Ambernath शहरात निवडणुकीच्या प्रचाराचा अंतिम टप्प्यात पोहोचला आहे. आज अंबरनाथ शहरात उपमुख्यमंत्री eknath Shinde यांच्या दोन जाहीर सभा होणार आहेत. एक आहे ती बदलापूरमध्ये आणि अंबरनाथ पूर्व आणि पश्चिमेला उपमुख्यमंत्री eknath Shinde यांची जाहीर सभा पार पडणार आहेत. आज उपमुख्यमंत्री eknath Shinde काय बोलणार ह्याकडे सर्वांचं लक्ष आहे. मी सध्या अंबरनाथमधील पूर्वेतील छत्रपती शिवाजी महाराज नगर परिसरामध्ये आहे आणि या ठिकाणी जर बघितलं उपमुख्यमंत्री eknath Shinde यांची ह्याच ठिकाणी सभा होणार आहे. सध्या या ठिकाणी तयारी सुरू झाली आहेत आणि जे शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत ते देखील या ठिकाणी दाखल होण्यास सुरुवात झाली आहेत. आणि ह्याच अनुषंगाने आपल्यासोबत निखिल वाळेकर आहेत, कारण की आज उपमुख्यमंत्री eknath Shinde यांच्या दोन जाहीर सभा पार पडणार आहेत. एक बदलापूर आहे, ते अंबरनाथमध्ये दोन आहेत.
आज आमच्या आदरणीय या Maharashtra राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, शिवसेना मुख्य नेते आणि या सगळ्या लाडक्या बहिणींचे भाऊ आमचे आदरणीय eknath Shinde साहेब यांची छत्रपती शिवाजीनगर शाखेच्या या चौकामध्ये आज जाहीर सभा होणार आहे. अंबरनाथ नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका या अंतिम टप्प्यामध्ये आलेल्या आहेत आणि शिवसेनेची जोरदार जय्यत तयारी सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांची आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराची आहे. आज अंबरनाथ शहरामध्ये जे विकास काम आमचे माननीय उपमुख्यमंत्री eknath Shinde साहेबांच्या वतीनं, त्याचप्रमाणे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या वतीनं आज हे अंबरनाथ बदललं आहे आणि आमची एक टॅगलाईन आहे की अंबरनाथमध्ये कामचं काम बोलतंय. याच टॅगलाईनला घेऊन आज आम्ही अंबरनाथचा जो इथे सर्वांगीण विकास केलेला आहे, हे विकास सांगण्यासाठीच आणि या लोकांना भेटण्यासाठी, सर्व मतदार बंधू भगिनींना भेटण्यासाठी आज आमच्या राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री आणि सर्व बहिणींचे लाडके भाऊ आदरणीय eknath Shinde साहेब इथे सभेसाठी येत आहेत आणि आम्हा सर्व शिवसैनिकांना आणि सर्व मतदार बंधू भगिनींना ते आज मार्गदर्शन करणार आहेत.
आपण जर बघितलं आज उपमुख्यमंत्री eknath Shinde यांची जाहीर सभा पार पडते, तर दुसरीकडे भाजपच्या वतीने मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी करण्यात आली. ना खाने दूंगी ना खाने दूंगी, सबका हिसाब लूंगी असे आशयाचे बॅनर पाहायला मिळतात.
खरं तर भाजपकडे विकासाचे मुद्दे काहीच नाही आहेत, काही त्यांच्याकडे सांगण्यासाठी गोष्टी उरलेल्या नाही आहेत. हेच भाजप आमच्याबरोबर देखील 2017, 2015 आतापर्यंत बरोबर आहे. मग असं म्हणायचं का की याच भाजपने आमच्याबरोबर मिळून खाल्लंय की काय, असा काहीच प्रश्न नाही. आज त्यांच्याकडे कुठचेही विकासाचे मुद्दे नसल्यामुळे आज काही ना काहीतरी बोलायचं आहे म्हणून हे सगळे मुद्दे समोर येत आहेत आणि हेच लोक बरोबर आमच्या मांडीला मांडी लावून याच्यानंतर देखील बसणारच आहेत. त्याच्यामुळे शिवसेनेने काय विकास केला आहे हे त्यांच्या मनामध्ये जरी त्यांनी विचारलं तरी त्यांचं स्वतःचं मन देखील त्यांना सांगेल आज अंबरनाथ किती मोठ्या प्रमाणात बदललेलं आहे आणि याच खासदार साहेबांच्या मागे मागे हेच भाजपाचे लोक किती दिवस फिरत होते हे पण त्यांना माहिती आहे.
सुभाष साळुंके आहेत, काय सांगाल? काल वनमंत्री गणेश नाईक आलेले, संपूर्ण ठाणे जिल्हा पालघरमध्ये भाजप येणार, Maharashtra मध्ये भाजप येणार असं वक्तव्य त्यांनी केलंय.
शिवसेनेचा जो बालेकिल्ला आहे तो दिघे साहेबांचा ठाणे जिल्हा म्हणून संबोधलं जायचं. आनंद दिघे साहेबांनी हा ठाणे जिल्ह्याला शिवसेनेचा बालेकिल्ला केलेला आहे आणि दिघे साहेबांच्या मुशीतून वाढलेले एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि ते सर्वसामान्यांचं नेतृत्व करतात, गोरगरिबांचं नेतृत्व करतात, युवकांचं नेतृत्व करतात, लाडक्या बहिणींचं असेल, सर्वसामान्य व्यक्तींचं नेतृत्व करतात आणि दीनदुबळ्याचा कैवारी म्हणून eknath Shinde संपूर्ण Maharashtra मध्ये प्रसिद्ध झालेले आहेत. आपण पाहत असाल की मुख्यमंत्री असताना गोर गरीब गरजू दलित असतील, महिला असतील, युवक असतील, युवती असतील, विद्यार्थी असतील, त्यांना जे जे काय आवश्यक आहेत त्या त्या सर्व प्रकारच्या शासकीय योजना लाभार्थी त्यांना बनवलेल्या आहेत आणि विकासाची गंगा ह्या Maharashtra मध्ये नव्हे तर ठाणे जिल्ह्यातच नाही तर Maharashtra मध्ये सुद्धा आणलेली आहे. म्हणून आज जरी कोणी किती काय बोललं तरी सर्वसामान्य जनता, मतदार हा शिवसेनेबरोबर आहे. एकनाथजी शिंदे साहेबांचं नेतृत्व मानतो म्हणून शिंदे साहेब ज्या ज्या ठिकाणी Maharashtra मध्ये जातात त्या ठिकाणी 3-4 तास जरी उशीर झाला तरी रात्री 10-10, 12-12 वाजेपर्यंत थांबणारी जनता ही Maharashtra तली आहे आणि Maharashtra चं लोकप्रिय नेतृत्व एकनाथ शिंदेच्या साहेबांच्या रूपानं हा संपूर्ण Maharashtra पाहतोय.
पण आपण जर बघितलं, महायुती आहे, महायुतीमध्ये मित्रपक्ष आहेत आणि मित्रपक्षांकडून भाजप विरुद्ध शिंदेचा शिवसेना असा सामना पाहायला मिळतो, तो आहे नगराध्यक्ष पदाचा.
नाही, पहा की गेले 20, 25, 30 वर्षापासून या अंबरनाथ शहराचं पालकत्व शिवसेनेने घेतलेलं आहे आणि अंबरनाथकरांना आवश्यक असणारा सर्वकष विकास, सर्व विकास शिवसेनेने केलेला आहे आणि शिवसेना प्रत्येक संकटासमयी नागरिकांबरोबर उभी राहिलेली आहे आणि त्या नगरपालिकेच्या सत्तेमध्ये सुद्धा भाजपा याच्यापूर्वीसुद्धा त्या ठिकाणी होती आणि सत्तेचे अनेक पदं त्या ठिकाणी त्यांनी भूषवलेली आहेत. त्यामुळं इथे अंबरनाथमध्ये अंबरनाथकर जी आहे जनता आहे, शिवसेना आणि अंबरनाथकर एक वेगळं नातं या अंबरनाथमध्ये आहे आणि अंबरनाथ बदलतं आहे. हे बदलते अंबरनाथचे साक्षीदार हे अंबरनाथकर आहेत आणि लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल की जे जे काय आवश्यक आहे त्या सर्व प्रकारचा सार्वजनिक विकास हा ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ नगरपालिकेत सर्वात जास्त झालेला आहे. याचा अभिमान आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून वाटतो आणि अंबरनाथकर सुद्धा वाटतो.
पण नगराध्यक्ष कोण असणार?
शिवसेनेच्या अनुभवी लोकप्रिय उमेदवार आहेत मनीषाताई वाळेकर यांची 8 नंबरवरती असणारी निशाणी हे दाबण्यासाठी मतदार उत्सुक त्या ठिकाणी आहेत. आणि तुम्ही पहा की विरोधकांकडे मुद्दे नाही आहेत, विकासाचे मुद्दे नाही आहेत, म्हणून ते व्यक्तिगत मुद्द्याकडे ते नागरिकांचा, मतदारांचा लक्षवेध त्या ठिकाणी करतात. पण अंबरनाथकर सुजाण आहेत की आमच्या अडचणीला कोण उभं राहतो, विकासासाठी कोण उभं राहतो, पावसाळ्यात पूरग्रस्त परिस्थिती आली की कोण उभं राहतो, संकट समय शिवसैनिक आणि शिवसेना या ठिकाणी उभी राहते आणि त्यामुळं या ठिकाणची समस्त अंबरनाथकर जनता ही शिवसेनेला विजयी केल्याशिवाय राहणार नाही. या अंबरनाथ नगरपालिकेवरती एकनाथजी शिंदे साहेबांना अभिप्रेत असणारा विकास घडवण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब असतील यांच्या मनातील पुन्हा एकदा अंबरनाथ विकसित करण्यासाठी विकासाचा भगवा या अंबरनाथ नगरपालिकेवरती नक्कीच फडकेल, यामध्ये दुमत नाही.
आपण जर बघितलं, विरोधकांकडे काही मुद्दे नाहीत म्हणून ते असे टीका करत आहे असं देखील म्हटलं जात आहे. आणि नगराध्यक्ष हा शिवसेनेचाच असणार आहे. अंबरनाथ पालिकेवर भगवा झेंडाच फडकला जाणार अशी देखील प्रतिक्रिया शिंदेच्या शिवसेनेचे पदाधिकारी देत आहेत. कॅमेरा नागनाथ शिंदेसह मयुरेश जाधव, TV9 Marathi, Ambernath.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.